नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त एक कप गव्हाच्या पिठापासून व्हेजीसने भरपूर असा युनिक हेल्दी टेस्टी नाश्ता बनवून दाखवणार आहे, ज्याला तुम्ही फ्राय न करता कमी तेलात इझिली झटपट कधीही बनवू शकता, जे खायला खूपच चटपटीत व कुरकुरीत लागतो, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि हेल्दी पण आहे. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी इथे हे दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतले आहे, ज्याची साल काढून टाकली आहे. तर सर्वात आधी आपण बटाट्याला पाण्यात किसणीने ग्रेट करून घेऊयात, ज्यामुळे लच्छे काळे पडणार नाही. आपल्याला लच्छे बारीक ग्रेट करायचे आहे. जर आपण जाड लच्छे काढले तर शिजायला वेळ लागेल, म्हणून बारीक लच्छे काढायचे आहे. तर पहा, आपण दोन्ही बटाट्याला किसणीने ग्रेट करून घेतले आहे. तर बटाट्यातलं पूर्ण पाणी काढून एका बाउलमध्ये टाकूया. आता यामध्ये टाकूया एक कप गव्हाचे पीठ व अर्धा कप रवा, ज्यामुळे नाश्ता क्रिस्पी बनेल, व अर्धा कप दही. दही आंबट आहे म्हणून मी इथे अर्धा कप घेतले आहे. जर तुम्ही फ्रेश दही वापरत असाल तर एक कप घ्या. आता अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये एक ते दीड कप पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एक ते दोन मिनटं छान फेटून घेऊयात, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. आता यामध्ये काही वेजीस टाकूया. एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली शिमला मिर्च, एक बारीक चिरलेला टमाटर आणि एक बारीक किसलेला गाजर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमच ग्रेट केलेला अद्रक, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी बारीक चिरलेली ओल्या कांद्याची पात. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला यात आणखीन कोणती भाजी टाकायची असेल, जसे मटर, पत्तागोबी, बीन्स वगैरे, तर तुम्ही ते टाकू शकता. कारण यात तुम्ही जेवढी व्हेजीस जास्त टाकणार ना, तेवढंच तुमचा नाश्ता हेल्दी आणि पौष्टिक बनेल. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. एक चमच धने पावडर, एक चमच तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमच जिरं, पाव चमचा काळी मिरीचे पावडर आणि एक चमच चवीनुसार मीठ. आता सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाल्याची मात्रा कमी जास्त करू शकता. जसं तुम्हाला तिखट चटपटीत पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाले टाकू शकता.
आता पाच मिनिटं झाकून ठेवायचं, ज्यामुळे रवा छान फुलून येईल. तर पाच मिनिटं झालेले आहे आणि भाज्यानेही पाणी सोडून दिले आहे व रवाही छान फुलला आहे. आता आपण यामध्ये एक चमच बेकिंग सोडा टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बेकिंग सोडाऐवजी एक चमच इनोसुद्धा टाकू शकता, ज्यामुळे नाश्ता खूपच सॉफ्ट आणि स्पंजी बनेल. बॅटर खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळही असायला नको, बॅटर याप्रमाणे असायला पाहिजे. तर चला गरमागरम नाश्ता बनवूया. त्यासाठी मी इथे हे जाड बुडाची कढई घेतली आहे. तुम्ही वाटल्यास तर हा नाश्ता पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. आता यात एक चम्मच तेल टाकूया आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे पांढरे तीळ आणि थोडीशी चिरलेली कढीपत्ताची पाने टाकूया. तर यांना कढईत व्यवस्थित पसरून घेऊयात. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचा आहे. आता पळीने बॅटर टाकून गोल पसरून घेऊयात आणि लीड लावून तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं. पहा, तीन मिनटं झालेले आहे आणि नाश्ताही छान फुलला आहे आणि वरून ड्राय झालेला आहे. तर हळूवार परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनेही छान क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेऊयात. आता लीडने कवर करायची गरज नाही, नाहीतर हे क्रिस्पी बनणार नाही. तर थोडा वेळ शेकल्यानंतर हे दुसऱ्या साईडनेही छान शेकल्या जाईल. पहा, दोन्ही साईडने छान क्रिस्पी झालेला आहे. तर हळूवार प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे आपण उरलेले सगळे टिक्की स्नॅक्स बनवून घेऊयात. खरंच मंडळी, कमी तेलात बनणारा हा नाश्ता खूप टेस्टी आणि हेल्दी आहे, जे लहान मुलांपासून तर मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. तर हा झटपट बनणारा वेजीसने भरपूर हलकं फुलकं हेल्दी टेस्टी नाश्ता तुम्ही ब्रेकफास्ट, लंच, डिनरमध्ये कधीही बनवू शकता. तर तुम्ही हा नाश्ता एकदा नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि रोज अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.